विजेच्या धक्क्याने बापलेकासह चुलत्याचा मृत्यू, म्‍हैसाळवर शोककळा. जनावरांसाठी चारा आणायला जाताना काळाचा घाला. म्हैसाळ, तालुका मिरज येथे चारशे चाळीस व्होल्टच्या विजेचा झटका लागल्याने बाप लेकासह एक चुलत चुलत्याचा मृत्यू झाला आहे, तर एक मुलगा गंभीर जखमी झाला आहे. एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू झाल्याने म्हैसाळ गावावर शोककळा पसरली आहे. शॉक लागून मृत्यू झालेल्यांमध्ये परिसनाथ मारुती वनमोरे, त्यांचा मुलगा साईराज परिसनाथ वनमोरे आणि चुलत भाऊ प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे यांचा समावेश आहे. तर यामध्ये परिसनाथ वनमोरे यांचा मोठा मुलगा हेमंत वनमोरे हा गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. याविषयी अधिक माहिती अशी की परिसनाथ वनमोरे हे म्हैसाळ येथे कुटुंबासमवेत वास्तव्यास आहेत. परिसनाथ वनमोरे आणि साईनाथ वनमोरे हे दोघे जनावरांना चारा आणण्यासाठी रविवारी सकाळी दहा वाजता त्यांच्या शेतात गेले होते. यावेळी शेतामध्ये चारशे चाळीस करंट असणारी विद्युत तार त्यांच्या शेतात तुटून पडली होती. या तारेचा परिसनाथ वनमोरे यांना धक्का बसला. विजेचा तीव्र धक्का बसल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. वडिलांना विजेचा धक्का बसल्याचे लक्षात येताच साईनाथ वनमोरे हा देखील त्यांना वाचवण्यासाठी गेला, परंतु त्याला देखील विजेचा धक्का बसल्याने तो देखील जागीच मरण पावला. वडील आणि लहान भाऊ बराच वेळ घरी न आल्याचे परिसनाथ यांचा मोठा मुलगा हेमंत वनमोरे हा त्या ठिकाणी गेला. दोघांना विजेचा धक्का बसून मृत्यू झाल्याचे हेमंत हा चुलत चुलत्यांना बोलवण्यासाठी घरी गेला. यावेळी हेमंत आणि प्रदीप वनमोरे हे दोघे घटनास्थळी पोहोचले, परंतु पाण्यात पडलेल्या चारशे चाळीस व्होल्टच्या वायरचा जोरदार धक्का बसल्याने प्रदीप वनमोरे यांचा देखील जागीच मृत्यू झाला. तर याच पाण्यात पाय पडल्याने हेमंत हा देखील गंभीर जखमी झाला आहे. त्याची प्रकृती चिंताजनक असून त्याच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. दरम्यान एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाल्याने म्हैसाळ गावावर शोककळा पसरली आहे. या घटनेमुळे हळहळ व्यक्त होत आहे.